नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. वार्ड क्रमांक 19 गजानन कॉलनी पूर्व हुडको या ठिकाणी रस्त्याच्या कामाचा शुभारंभासाठी आलेले प्रमुख पाहुणे सलीम शेठ यांचे संबंधित आज रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी त्यांचा सत्कार केला व यावेळी
की जिकडे तिकडे धुळ्यात फक्त रोडचे उद्घाटन जे जे नागरिकांना त्रास होत होता ते आमदार साहेबांनी आज आमची जी समस्या आहे प्रभाग नंबर 19ची ती दूर केलेली आहे. 25 लाखाचं लोकार्पण हे सलीम सेठ जे आमदार साहेबांचे भाऊ त्यांच्या देखरेखीखाली होतं आहे. धुळ्यातले जे कामं आहे मोठमोठाले ते त्यांच्या देखरेखीखाली होत आहे की फटाफट काम करून घ्या, लोकांना त्रास नाही व्हायला पाहिजे. लोकांना सर्वात जास्त सुविधा महानगरपालिकेकडून तर पोचल्या जात नाही, पण आमदार साहेबांच्या निधीतून पोचल्या जाते. त्याच्याबद्दल आमदार साहेब हे जे कामाची जी सपाटा लावला आहे आणि मला क्यू येते काही लोकांची की मुख्यमंत्री साहेबांनी आपले घरपट्टी कमी केली त्याच्यावर बी ते शक घेत आहे. अरे सरकारी काम आज नाही, 8 दिवसांनी 10 दिवसांनी 1 महिन्यात त्याची ऑर्डर निघते आणि यंदा करून जर नगरपालिकेची त्याच्यात सर्वात जास्त आमदार साहेब आपल्याला सवलतीने सर्वात चांगले कामं आणि फिल्टर पाण्याची सोय जी आमदार साहेब करून देणार आहे, त्याबद्दल मी 2 शब्द सांगितले आमदार साहेब.
वार्ड क्रमांक 19 मधील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.